नमस्कार, मी सुवर्णा, महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये स्वागत. न्यूज एटीन लोकमतच्या हाती मोठी बातमी आलेली आहे. किरण गोसावीचा ठावठिकाणा कळलेला आहे. किरण गोसावी हा सध्या लखनौमध्ये आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. किरण गोसावी काही क्षणापूर्वी, काही वेळापूर्वी न्यूज एटीन लोकमतशी बोलला देखील. न्यूज एटीन लोकमतच्या प्रश्नाला त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. मात्र किरण गोसावी नेमका कुठे आहे याच्याविषयी चर्चा होत होत्या. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांकडून ठोस माहिती मिळते आहे की किरण गोसावी सध्या लखनौमध्ये आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. वैभव, खरं तर काही वेळापूर्वी न्यूज एटीन लोकमतशी सविस्तर किरण गोसावी बोलला, त्याला वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरं जावं लागलं आणि त्याची त्याने उत्तरं दिली देखील. पण आता तो नेमका कुठे आहे याच्याविषयीची माहिती मिळतेय, लखनौमध्ये आहे ते असं कळतंय. तुम्ही या सगळ्याविषयी काय सांगाल?
सुवर्ण, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर येते. या सगळ्या प्रकरणामध्ये जो पहिला पंच होता तो फुटल्यानंतर त्याला काउंटर करण्यासाठी किरण गोसावीचं समोर येणं हे अत्यंत गरजेचं झालेलं होतं एन सी बीसाठी सुद्धा. आणि जो केंद्राकडची जी बाजू आहे, हा सगळा संघर्ष जो आहे हा थेटपणे आता राज्यविरुद्ध केंद्र असा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे या एका बाजूनं राज्य सरकारच्या बाजूनं जेव्हा पहिला पंच असलेला प्रभाकर समोर आला, त्यानंतर या सगळ्या सगळ्याच्या बाबतीमध्ये किरण गोसावीवरती सुरुवातीपासूनच प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित करण्यात आलेलं होतं. पुणे पोलिसांनी लुकआउट नोटीस त्याच्या विरोधामध्ये काढलेली होती, पुण्यातल्या गुन्ह्यामध्ये तो वॉन्टेड होता म्हणून. आणि त्यानंतर किरण गोसावी फरार झाला. जे एन सी बीच्या कार्यालयात आर्यन खानला नेतानाचे व्हिडिओ होते, त्यानंतर मात्र तो तिथून जो निघून गेला, पसार झाला, तो पुन्हा दिसलाच नाही. सातत्यानं पोलिसाच्या शोधात आहेत असं सांगितलं जात होतं. मात्र आजची अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला खात्रीलायक माहिती जी आहे ती मिळते. आणि किरण गोसावी आत्ताच्या घडीला लखनौमध्ये, युपीच्या लखनौमध्ये, एक अर्थ सरळ सरळ याचा असा निघतो की भाजप शासित राज्य जे आहे युपी, त्या ठिकाणी त्याला काही अंशी शील्ड जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेलं असावं आणि तिथं तो थांबलाय का असा प्रश्न महाराष्ट्रातल्या यंत्रणेला पडलेला आहे. याचं कारण ज्या पद्धतीनं किरण गोसावी अचानक समोर आला सगळ्या राष्ट्रीय माध्यमांसमोर आणि राज स्थानिक माध्यमांना त्यांना प्रतिक्रिया द्यायला सुरू केला आणि आपण पोलिसांना सरेंडर होणार आहोत असं त्यांना सांगितलं. वास्तविक त्यांना पुणे पोलिसांशी कुठलाही संपर्क केलेला नाही किंवा काहीही सांगितलेलं नाही पुणे पोलिसांना. केवळ तो लौकिक अर्थानं ही भूमिका घेतोय का, कारण माध्यमांमध्ये सगळीकडे त्याला प्रश्न विचारण्यात आले, जर हे असं असेल तर तू फरार का झालायस, त्यावेळेस केवळ जुजबी उत्तर म्हणून आपण पुणे पोलिसांसमोर सरेंडर होणार आहोत अशी माहिती त्यांना दिली का, असे अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा जी आहे ती या सगळ्या बाबतीत तपास करते. पुणे पोलीसही या सगळ्याच्या बाबतीमध्ये किरण गोसावीचा अत्यंत चोख तपास करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यानुसार या घडीला किरण गोसावी हा आता लखनौमध्ये असल्याची अत्यंत खात्रीलायक माहिती जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. वास्तविक गेले पंधरा दिवस किरण गोसावी हा फरार होता, तो परदेशात पळून गेला की काय असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित करण्यात येत होते. मात्र एकूण Aryan Khan, Sameer Wankhede, किरण गोसावी या सगळ्या प्रकरणामध्ये हा मोठा ट्विस्ट आहे. काल पहिल्यांदा पंच राज्य सरकारच्या बाजूने फुटल्यावर किंवा वानखेडे यांच्या विरोधामध्ये फुटल्यानंतर गोसावी आणि वानखेडे, त्यानंतर किरण गोसावी याचं समोर येणं महत्त्वाचं होतं. त्यानं येऊन त्याच्यावरती जे आरोप करण्यात आलेले होते पंचवीस कोटीच्या खंडणीचे वानखेडेंच्या सहित, ते सगळे आरोप चुकीचे असल्याचं किरण गोसावी याचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आणण्यासाठी किरण गोसावी पोलिसांसमोर कधी हजर होणार हे मात्र स्पष्ट होऊ शकत नाही. मात्र एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे या घडीला, आत्ताच्या मिनिटाला किरण गोसावी लखनौमध्ये आहे. सुवर्णा
पण वैभव, तो लखनौमध्ये आहे, आता त्याला म्हणजे पुढची प्रक्रिया काय असेल? जर ही माहिती सूत्रांकडून आपल्यापर्यंत पोहोचली आहे तर ती अर्थात तो ज्यांना हवा आहे त्या यंत्रणांपर्यंत सुद्धा ती माहिती पोहोचली असेल तर त्याला ताब्यात घेण्याकरता काही सूत्र हलवली जातील का? एक. आणि दुसरा भाग, आता या सगळ्या पंचांमधून जी काही बातमी समोर येते, साहिलने जे काही आरोप केलेले आहेत, त्यानंतर किरण गोसावीचं स्पष्टीकरण, हे सगळं गुंतागुंतीचं प्रकरण अधिक वाढत चाललंय दुसरं, असं वाटतं का? म्हणजे ह्या दोन गोष्टी.
सुवर्णा सरळ सरळ या प्रकरणाकडे आता केंद्र विरुद्ध राज्य असा संघर्ष म्हणून पाहायला हवं. याचं कारण केंद्रीय यंत्रणा विरुद्ध स्थानिक राज्यातल्या स्थानिक यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यामध्ये हा संघर्ष उभा राहिलेला दिसतोय. याचं कारण ज्या पद्धतीनं सुरुवातीला नवाब मलिक या प्रकरणामध्ये एनरोल झाले, त्यांनी सतत वानखेडेंवरती आरोप केले, थेट केंद्रीय एजन्सी असलेली N C B वानखेडेंच्या बचावासाठी पुढे आली. अगदी वैयक्तिक आरोपांवर सुद्धा एन सी बीनं स्पष्टीकरण जे ते जाहीर केलं. झोनल डायरेक्टर जरी असले तरी या अशा पद्धतीने एजन्सीनं पाठराखण करणं, भाजपच्या वर्तुळातून मोठी पाठराखण Sameer वानखेडेंची केली जात होती आणि त्यानंतर हा संघर्ष थेट राज्यविरुद्ध केंद्र असा दिसत होता. काल ज्यावेळेस साहिल प्रभाकर समोर आला, त्यानं या सगळ्या प्रकरणामध्ये Sameer वानखेडेंसहित किरण गोसावी यांच्या सगळ्यांवरती आरोप केले खंडणीचे थेट पद्धतीनं. त्यानंतर बऱ्याच डेव्हलपमेंट झाल्या. राज्य सरकारमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. कदाचित या सगळ्या प्रकरणाची पुणे स्थानिक पोलिसांनी, महाराष्ट्र पोलिसांनी दखल घेऊन गुन्हा दाखल करावा का, खंडणीचा गुन्हा यामध्ये दाखल होईल का, अशा अनेक चर्चा ज्या आहेत त्या घडल्या.
नक्की
आणि संध्याकाळपर्यंत या सगळ्यांच्या बाबतीमध्ये वानखेडे यांनी मुंबईच्या पोलीस आयुक्तांना पत्रच लिहून या सगळ्यांच्या बाबतीत एन सी बीच्या केंद्रीय कार्यालयानं दखल घेतली असल्याचं सांगितलं आणि त्यामुळे या प्रकरणाची पोलिसांनी काही तातडीनं शहानिशा करू नये अशीही मागणी केलेली होती.
नक्की
या सगळ्या परिस्थितीमध्ये एक लक्षात घ्यावं लागेल, किरण गोसावी जो पोलिसांच्या रेकॉर्डवर फरार आहे तो ही सगळी माहिती समोर आल्यानंतर, तो एन सी बीच्या कार्यालयात आल्यानंतर तो जेव्हा फरार झाला त्यानंतर तो कुठे आहे याबाबत कुठलीही माहिती मिळत नव्हती.
नक्की नक्की नक्की. आणि आता न्यूज एटीन लोकमतच्या सूत्रांना ही माहिती कळली आहे की तो लखनौमध्ये आहे.
आज एक माहिती समोर
जेव्हा साहिलने आरोप केले त्यानंतर त्याला पुढे यावं लागलं, स्पष्टीकरण द्यावं लागलं. वैभव, तूर्तास धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. अजून.